चालव रे बाबू सूरज, लवकर चालव रे बापा, चालव रे. तुझी गाडी वेळेवर पंचायत नसती पडली ना तुझी गाडी तर बरं झालं असतं बापा. ऑटोही नव्हती, फाटोही नाही ते. हां, गावातल्या डॉक्टर जवळ दाखवलं. हां हां, अरे बापरे, मला ना असं घाबरल्यासारखं लागून राहिलं रे. गावातल्या दवा दवाखान्यात हे पोराचं बरोबर होऊन नाही राहिलं. हां, बरोबर होऊन राहिल- राहिले. याला दाखवून देतो बापा. सिटीत अं, संध्याकाळी होऊन राहिली, पण आता फालतूच टाइमपास झाला बाई गावात. आ त्या डॉक्टरनं गोळ्या दिल्या आणि बस गोळ्या दिल्या आणि थोडंसं अं, हे हे केलं त्याला, काय केलं आणि काय नाही, तर थोडंसं आलं होतं ते, डोळे गे उघडले होते आणि मग नंतर अजून तशान झालं, तशान तसंच झालं बाबू. हां, तशान तसंच झालं रे. बरं झालं तुझी गाडी लवकर चांगलं म्हणजे दुरुस्त केली बाबू तुनं.
आजी काकू, माझी गाडी पंक्चर झाली होती का नाही, तर मग मी दुसऱ्या गावाले पायदळ पायदळ नेली माझी गाडी. हा, आणि तिथं पंक्चर काढला, मग मी चाललो गेलो कामाले. हा, तर तुम्ही म्हणे डॉक्टर जवळ दाखवतो म्हणे गावातल्या, तर मग जाऊ दे बा म्हटलं, थोडंफार झालं असेल त्याला काही तर येईन म्हटलं जागेवर.
नाही रे बाबू, अ, चांगलंच नाही झालं मा. त्या ग- यानं का नाही डॉक्टर म्हणे तो गावातला थोडा वेळ वाट पहा म्हणे, थोडा वेळ वाट पहा म्हणे, दोन एक तास दोन एक तास म्हणे. आणि यानं डोळे गी उघडले उघडले न का नाही थोडा वेळ बोललं गेलं माझ्यासोबत, अजून जसं तसंच झालं माय. मग जीव घाबरत नाही का मायवाला? आ तर आता स- सहा वाजले होते, सहा साडेसहा. आ तर मी म्हटलं चांगलं बोलून राहिलं म्हटलं, आता हे थोडंसं बोलून राहिलं होतं. आ जेवलं नाही मात्र काहीच. आ तर मग मी म्हटलं आता जाऊ दे, नेतो म्हटलं आता याला घरी. काय अजून पडलं ते पोट्ट. आ आता म्हटलं संध्याकाळी होऊन राहिली, आता कसं याचा बापही घरी नाही म्हटलं. बरं झालं तू तिकडून येऊन राहिला होता म्हणून, आ कामाहून.
नाही काकू, थोडंसं थोडंसं म्हणून का नाही असं हे अलगर्जीपणा नाही करावं लागत. लवकर दवाखान्यात दाखवून द्यायचं चांगल्या. आपल्या डॉक्टर गावातला डॉक्टर आहे ना, त्याच्याजवळ एवढी सुविधा नाही राहत. हा, तो थो थोडं थोडंफार करते. हा, एव- एवढी सुविधा नाही राहत. बस झालं, बस झालं, जाऊ द्या. ऑटो तर आता एवढ्या वेळेस अं, हे येन म्हणा, पण आता मग ऑटोची वाट कुठं पाहत बसता? हा, काकाही नाही आहे घरी. अं, आपली गंगाधर काका, चला न आपण झालं, आलोच आहे, आलोच आहे. असं जर असलं ना तर मागं पुढं पाहायचं नाही काकू, पटकन दवाखान्यात न्यायचं.
अरे बाबू, हा मला काही समजे नाही रे बा, माझ्या डोकंच नाही चाले. बा साऱ्या ग जमा झाल्या, ॲटो ॲटो करून राहिले होते. आ पण नाही का एका ॲटोवाला अं, साऱ्या सीटा घेऊनच येऊन राहिला होता. आ आणि स्पेशल ॲटो करून जाऊ म्हटलं आता. आ तेवढ्यात तू आला, तू आला तर मग मग निर्मलाबाई म्हणे जाय म्हणे याच्याच गाडीवर आता म्हणे, काय स्पेशल देत बसतो म्हणे, जाय म्हणे, होते म्हणे, म्हणून आली बाबू. ते बाई ते ते तो दवाखाना आहे ना तो.
हो, आलाच आहे, थांबा, इथून गाडी टाकतो मी शॉर्टकटमध्ये. आलाच आहे, हे सोय दवाखाना. काकू, पिंटेल बरोबर पकडा, इथं ब्रेक आहे बरं. हा, पिंटेल बरोबर पकडा.
अरे बाबू, मी पकडूनच आहे त्याले, मी मी बरोबर पकडून आहे त्याले. आ तेवाला बोलूनच नाही राहिलं, नुसतं पाहते थोडं थोडं, झोपून राहिलं, पाहून राहिलं, झोपून राहिलं, पाहून राहिलं, गुंगीतच आहे ते. मी पकडून आहे बाबू त्याला बरोबर.
उलटे गिलटे होऊन राहिले होते काय आ तुमच्या पोराला उलटे गिलटे होऊन राहिले होते?
नाही ना ताई, ते वाला का नाही उलट्या गिलट्या नाही केल्या त्यानं काहीच, बस असंच पडून होतं ते. आ काय झालं आणि काय नाही. आणि मग का नाही गावातल्या डॉक्टर जवळ दाखवलं तर तो म्हणे दोन तीन घंटे वाट पहा म्हणे. आणि तीन घंट्यानंतर मग का नाही अं, याले का नाही अं, होश आला होता, आ शुद्धीवर आलं ते. आणि मग लगेच अर्ध्या तास चांगलं बोललं गेलं माझ्यासोबत, अजून जशान तसंच झालं. आ काय काय झालं असं?
अं, काकू घाबरू नका तुम्ही, घाबरू नका, काही नाही होत त्याले. ब्लड आता काढलं त्याचं वाला, टेस्ट करायला पाठवलेला आहे, ब्लड ब्लड टेस्ट करायला पाठवलेला आहे.
अं, त- तरी तुम्ही आता तुमचं रोजचंच काम आहे तर तुम्हाला माहीत असेल ना, पेशंट गिशंट येत असेल तर. आणि मग माया नवराही नाही रे रातजी, अं, ताई इथं माया नवराही नाही राहत. हा अन दोन दिवस इकडं दोन दिवस तिकडं राहते माया नवऱ्याचे. आता दोन दिवस झाले बाहेरगावी गेला माया नवरा काम कामानिमित्त, फोन केला आज उद्या सकाळीपर्यंत येणार. हा आता बसले ते ट्रेनमध्ये.
अन, असं असं ते सरनं सांगितलं असेल ना. आणि तुमच्यासोबत कोण आहे ते बाय? दादा दिसले मला ते कोण होतं? आणि तू तू तुमच्यासोबत आहे ना ते, तुमच्यासोबत आहे ना?
हो हो आणि ते का नाही अं, माझ्या घराजवळचं पोरगं आहे, त्याच्यात तर गाडीवर आणलं बा आम्ही ना, आता त्याच्याच गाडीवर आणलं. मग अन, अन, ज- ज- तू डॉक्टरनं सांगितलं का? अन, सूरज जवळ सूरज नाव आहे त्याचं.
हो काकू, आम आम्हाला आम्हाला सांगायला परमिशन नाही आहे. ते डॉक्टर सोबत बोलते का नाही ते डॉक्टर बरोबर सांगते. आम्ही फक्त का नाही नर्स लोक फक्त हे जे जे डॉक्टरनं सांगितलं तेच करतो. सलाईन लावणं हे ते त्याची सगळी हे जे आहे ना बरोबर डॉक्टर देते. काय झालं काय नाही आता रिपोर्ट आल्यावर माहीत पडेल तुमचं.
बाई चांगलं तर होईन ना हो बाई माय पोरगो बाई. हा काऊन असं करून राहिलं बाई, अर्धा तास चांगलं राहिलं हो बाई, हो काऊन असं करून राहिलं, काही झालं तर नाही हो बाई त्याले.
नाही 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 काकू, असं घाबरू नका. काय आहे काय नाही तर आता ब्लड टेस्टिंगले पाठवलेलं आहे ना, तर आता माहीत पडेल, त्याच्याचसाठी पाठवलेलं आहे. अं, काहून पडलं तुमचं पोरगं तसं. अं, बसा तुम्ही याच्याजवळ. हे सलाईन संपली ना, थोडी थोडी संपत आली म्हणजे सांगा. हा थोडीशी राहिली तर मला आवाज दे जा काढाले, तुम्ही हात नका लावू हा. अं, त्या सलाईन दे, मी मला आवाज देता तुम्ही. हा
हो बाई देतो आवाज.
बसा काकू बसा, टेन्शन नका घेऊ, त्या स्टूलवर बसा. आणि ते बाहेर दादा आहे ना, मी त्याला सांगतो हा बसलाय म्हणून तुम्ही. तसे ते अंदर येऊ शकते म्हणा, तसं काही नाही. अं, ह्या तुमचा पोरगा आहे ना असा जास्त गलंग झाला तुमचा पोरगा, काय ना झालं, जेवण घेऊन बरोबर करत असते का?
जेवण घेऊन चांगलं आहे हो बाई त्याचं वाला. आ आता हे दोन तीन दिवस मी लक्ष नाही दिलं हो बाई त्याच्याकडं. आ अन जेवण तर चांगलं आहे बाई, चांगलं जेवतीन तो.
बरं बरं.
नाही ना हो पिंट्याचे बाबा, मला असं काय भरल्यासारखं लागते हो, तुम्ही घरी नाही आहे काही नाही, सूरजच्या गाडीवर आणलं मी ना, मग आणि बरं होतं म्हटलं तुम्हाला फोन नाही केला का, अर्धा तास बोललं ते ना अजून जशान तसंच झालं हो.
आता डॉक्टर म्हणे त्याचं वाला रक्त तपासाले पाठवलं म्हणे. बाप्पा काय करते काय नाही तर काय निघते तर काय माहीत का बाप्पा, मला लय भेव लागा लागू राहिलं व. हा पिंट्याचे बाबा या ना हो तुम्ही लवकर.
काकू रडू नका ना, रडू नका, शांत सांगा, काही नाही होत त्याले, रडू नका.
आजी अन सुट्टी नाही देत म्हणते दोन तीन दिवस. काय झालं काय नाही ते नर्स बरोबर सांगूनही नाही राहिली. हा सांगाले काही समजून नाही राहिलं म्हणे. आता हे सूरज आहे तर त्याला आता जावं लागन ना, त्याला उद्या काम धाम असन त्याचं वाला. त्या पोरा बाराला कुठं ठेवता आता, काही समजून नाही राहिलं मला. तुम्ही तर उद्या सकाळी पोहोचाल. मी अगदी मला असं घाबरल्यासारखं लागून राहिलो हो पिंट्याचे बाबा. हो ठीक आहे. ते कोणतं तरी तपासून राहिले म्हणते रक्त ते, हा त्या बाबूचं आपल्या. तर उद्या सकाळीच येते म्हणते तेव्हाला. त्याचा रिपोर्ट आता नाही येत म्हणते, उद्या सकाळी येणार आहे म्हणते तो रिपोर्ट. हो तोपर्यंत तुम्ही येऊन जाता. ठीक आहे मग, ठीक आहे, ठेवतो मग मी.
काकू उन्हाळ्यात अजून लागतच आहे जी. हा ऊन तर काही होतीच नाही एवढी पाहिजे अशी खूप. हा काहून एवढा चक्कर आला काय माहीत का? तो डॉक्टर म्हणे त्याचं मला ब्लड टेस्ट झाल्याशिवाय काही माहीत नाही पडणार म्हणे. हा ऊन गिन असती म्हणे तर मग समजून झालं असतं म्हणे का उन्हानं गिनानं असं बा, जेवणा घेऊनच नाही तर त्याचं काही कमी जास्त झालं असं आहे का नाही?
बाबू जेवणात कमी जास्त झालं असेल तर उलटे येईन मा, चक्कर काऊन येईन रे सूरज, सांग बरं तू. हा आणि थोडा वेळ चांगलं झालं होतं ना ते, अजून काऊन चक्कर आला असतं मग डबल. मला तर असं वाटते का ते तो तानबा नाही का बुढ्या तानबा तो या वावराकडे राहते तो, त्यानंच माझ्या पोराला काहीतरी केलं असन भैया. त्याच्याजवळचे त्या दिवशी नाही का अं, हे काढले होते पोरं माझ्या पोरानं, हा पोरं काढले होते तेव्हापासूनच माझ्या पोराची तब्येत खराब होऊन राहिली.
कोणता जी तानबा बुडा? हा तो माझ्या वावराजवळ तो बंडा आहे त्या याचा, अं, कोणाचा बंडा आहे इकडे तो, काय नाव आहे जी त्याचा? अं, नानाचा बंडा आहे ना तो, त्या नानाच्या बंड्यावर आहे तो बुडा म्हणत आहे का तुम्ही?
अरे तोच बुढा म्हणत आहे मी. त्याच्याजवळचे बोरं काढले होते म्हणते पिंकीनं रुद्रानं, आणि माझ्या पोराने काढले होते म्हणते, तिकडं गेले होते म्हणते पोट्टे. हा आणि तेव्हापासून मग मावल्या पोराची तब्येतच खराब वाटून राहिली तेव्हापासून. आता झाले त्याला दोन एक दिवस. नवीन वर्षाची पार्टी नाही केली का रे त्या दिवशीची गोष्ट?
अजी काकू काही बोलता का जी तुम्ही? आजकालच्या जमान्यात ह्या गोष्टीवर विश्वास करत असते का काही पण? हा तसं कसं काही नसं. आणि मग पिंकी नाही खाल्ली होती, रुद्र नाही खाल्ली होती, मग अं, त्या त्याच्या तब्येत नसते झाल्या का खराब मग?
त्याले नसन केलं, माय पोराले केलं असन, त्याले माय पोरग दाड आलं असन नजरेत त्याच्यावाल्या.
हाय पोरग बरोबर तरी असलं पाहिजे ना हो बाई तिचं हा. गावातल्या डॉक्टरले काही समजते का नाही समजत काय माहीत का बापा हा? त्यानंच वाट पाल लावली एवढी हा, आणि वेळेवर दिलं धाडून तिकडं हा. आणि त्या तिले पहिले माहीत असतं, पहिले सांगितलं असतं, पहिलेच नसतं का नेलं तिने ऑटोत हा. ऐन पाचल्या पायरी होऊ दिलं आणि मग पाठव मग पाठवून राहिला तो आणि या म्हणते पटकन सिटीत हा. काही डॉक्टर आहे बाई हे वाले. अहो, चंदा, अय चंदा, आमा नि- निर्मल बाई आलता का सूरजचा की फोन आलता का? हा आलता का फोन घे सूरजचा? अहो त्याचा फोन नाही आलता तो का नाही ते औषध गिवषध आणून द्याले अं, इथं मेडिकलमध्ये खाली उतरला होता. हा तर मीच फोन केला त्याले. हा तर मी म्हटलं बाबू कुठं आहे, निघाला असन म्हटलं, मला असं वाटलं का निघाला असन बा तिथून दोघे जण. हा आणि गंगान ते पण नाही, दोन तीन दिवस सुट्ट्या नाही होत म्हणते तिले, ते ऍडमिट ठेवलं म्हणते त्या पोराले बापा. तर मी म्हटलं कसं रे मग आता सूरज तू येत नाही का रे म्हटलं, तर हो मी म्हणे अजून मेडिकलमध्येच आहे म्हणे, आणि औषध नेऊन देतो आहे म्हणे, त्याला सलाईना लागून राहिले म्हणे पोराला त्या. मा बाई हो का हो? हा आणि का हो अं, जवाई येऊन जाईन सूरज जवाई घरी, तिच्याजवळ कोणीच नाही राहीन हो मग. हा निर्मलाबाई आणि ते काय काय करून हो मग. हा पोराजवळ रायन का लागलं नाही लागलं ते करन, उद्या नवराचं तिचं उद्या येऊन राहिलं हो. तेच तर म्हणूनच म्हणलं बिचारे मी, आ कसं करावं. आ आणि सूरजनं आता नवीन नवीन काम घेतलं बिचारे, त्याचं काम ठेवता नाही येत, वर्कर लोक बरोबर काम नाही करत मांग राहिल्याशिवाय. आ तो तो म्हणे आई मी इकडूनही फसलो आणि तिकडूनही फसलो म्हणे आता, आणि ह्या- आणि त्या काकूले तरी कसं म्हणू म्हणे मी का मी चाललो बा म्हणून, मला तरी शोभन काय म्हणे. आ मलाच समजून नाही राहिलं. मी काय म्हटलं आपण अं, ऑटो करून चाललं जाऊ का हो, चालतं का हो माझ्यासोबत? आ सूरजले पाठवून देऊ आणि आपण जाऊ आ तिच्याजवळ, तसंही बाईजवळ बाई पाहिजे ना हो. ते पोरगं काय करणार हो, त्या पोराले काय काय सांगन तेवाली. आ त्याचीही झोप नाही झाली हो सूरजची. अहो निर्मलाबाई माय लयवेचं तेच म्हणणं होऊन राहिलं, हा तेच म्हणणं होऊन राहिलं, पण आपल्या गावातले लोक किती नालायक आहे हो मग. आम्ही गेली गेली तर म्हणा बाई लयच पानसट आहे म्हणून पाय म्हणून लगेचच गेली म्हणून, इले मारलंय म्हणा, हिनं म्हणून तिले, आणि आता तिच्या पोराच्या वेळेस गेली म्हणून असे म्हणून बिचारे. मी तोच विचार करून राहिली. आ रोशनी म्हणते आई त्या काकूजवळ कोणीच नाही हो म्हणते. आ ते काका यायचे आहे म्हणते, रोशनी म्हणते बिचारे. आ काय करावं काही नाही. चल ना चालशील तर येतो ना मी, येतो ना मी तर लय वेळची विचार करून राहिली हो. चल ना चल ना, हा चल येतो. थोडंसं का नाही स्वयंपाक गिंपाक घेऊन घेतो थोडसा. मी काय करतो दोन तीन पोळ्या टाकतो तिच्यासाठी. हा आणि भाजी भाजी आहे का तुझ्या घरी? माझ्या घरी भाजी संपली हो.
अहो माझ्या घरी आहे भाजी, माझ्या घरी आहे भाजी, आणि मी येतो तुमच्यासोबत, मी येतो बाई. आम्हाला बरं नाही लागून राहिलं हो, पोराचं ऐकलं तर त्यावेळेला आम्ही घरी होतीच नाही ना हो, कामाला गेलती ना मी. मी येतो. आई ऑटोतच चालले ना आता स्पेशल तुम्ही, तर मी येतो. हाय हाय माझ्या घरी भाजी आहे, वांगे आलूची भाजी बनवलेली आहे, लय मोठी भाजी आहे. आई एवढी हिचे बापा जेवले नाही राणीचे बाबा, तर मी एकटीच काय किती खाल्ली, मी उलीशी तर खाल्ली. हे असं ऐकू आलं तर माझ्याकडून जेवणं झालं नाही बिचारे.
अहो तर दोन तीन पोळ्या माझ्या घरी आहे हो. हा सूरजसाठी केल्या होत्या का नाही मी ना? हा तर हाय एक काम करतो, माझ्या घरचं जेवढं उरलं आहे तेवढं घेऊन घेतो एखाद्या डब्यात, त्या घरचं घे भाजी गिजी काही पोळ्या असन तर, आणि घेऊन जाऊ जेवढं उरलं तेवढं. हा घरचं आता कुठं बनवत बसतं का, बनवायला मग लय वेळ लागते आहे का नाही. ते खाल्लंही नाही हो तिनं सकाळपासून नेलं तर. हा त्या पोराच्या शेतात आहे ते, हा भुकीत लागली असं हो तिले, आणि तिचंही मन नसन लागत बिचारीचं. चला मग चला, या टोकून सांगतो हो मग निर्मलाबाई, तुम्ही दोघी एक काम करा, डब्बा बांधा जे आहे ते आणि या पटकन माझ्या घराजवळ. आ मी सूरजले फोन करतो आणि त्याच्या मित्राले का नाही तो बाहेर गावचा ऑटोवाला आहे ना, हा तर त्याला सांगायला लावतो, तो नेते बरोबर. तो असा का नाही इमर्जन्सी असलं ना नेते, बिचारा चांगला पोरगा आहे. आणि आपल्या गावातले अं, हे नाही का ऑटोवाले लय माजले याचे आहे लेकाचे, नेतच नाही. हा चल चल मी सांगतो त्याले. तो म्हणे मी तसा फोनवर पाठवू काय म्हणून मी ऑटो आई, तर मी सांगतो त्याले. मी नाही म्हटलं पहिले कोणी येते नाही येत बा म्हटलं माझ्यासोबत, मी एकटी कशी जाऊ. तर आता सांगतो मी फोन करून. आणि लवकर ये पण दोघी लवकर या.
हो येतो येतो, चालू चंदा.
कोणत्या वार्डात आहे व? हा दवाखाना होय का नाही हो म्हणता?
अहो हाच दवाखाना होईना ठोकावे सूरज, तू बी अशी गडबड गडबड करतो बाई. हा निर्मला बाई, उलेस काही झालं का नाही भल्ली लवकरच घाबरून जातं. तो बाई सूरज दिसून नाही राहिलं का तुझे पोरगं नाही ओळखू येऊन राहिलं तुले. अरे वा बाई,
आ, <laughs> तसं नाही, कधी कधी हे होते ना वा. आज सर्व लोक इथं केवढे मोठे लोक आहे दवाखान्यात, मग एवढं ओळखू येते का माणसाले? हो दिसला ना आता सूरज तो का होय. ऑटोत काही राहिलं गेलं तर नाही वा आपलं. आ कोणाची पर्स मर्स मला राहिल्यासारखं वाटलं बाई.
काहीच नाही राहिलं, काही नाही राहिलं. एकच थैला होता ना व, त्याच्यातून साडी टाकली हिच्या गंगेसाठी आणि सगळ्याचे डबे टाकली एकाच थैल्या. काय राहिलं मग?
बरं झालं बा आई तू लवकर आली तर. त्या काकू तर नुसतं लढूनच राहिल्या गंगा काकू. हा त्याला आता नाही का होशमध्ये आलं गेलं ते आलं, पण ते टुक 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 पाहूनच राहिलं बिचारे.
बोलूनही नाही राहिलं का? बोलूनही नाही राहिला.
नाही नाही बोललं गेलं ते बोलून राहिलं, पण नाही का असं म्हणजे काय नाही असं त्याच्या आईकडं पाहिजे काही माझ्याकडं पाहिजे आणि त्याच्या आईला ओळखून नाही राहिलं, बरोबर बरोबर ओळखून नाही राहिलो.
अमाय असं कसं झालं गडे, ओळखून नाही राहिलं म्हणते. कुठं आहे गंगा?
काकू आहे त्या याच्याजवळच बसलेले आहे, त्या पिंट्याजवळ. पिंट्या आता पाहिजे काही वरतं पाहिजे काही खालतं पाहिजे काही डॉक्टरकडे पाहिजे. हा अं, बोलते ते पण नाही का ते वेगळंच बोलते. अं, फक्त का नाही तो पिंकीला ओळखते आणि का नाही पिंट्याला ओळखते, दोनच नाव घेते तो, त्याच्या आईलाही नाही बोलत.
असं कोण करत असून कडे ते पोरग? हा हो भेदारलं गिदारलं तर नसन नाही तर.
हो तर ती काकू वेगळीच सांगून राहिली माझ्या थोडं मग आणि वेगळीच म्हणे काही बी बडबड करत होती.
म्हणजे काय म्हणे तुले?
आपल्या वावराजवळ तो नानाचा बंड नाही हा तो तांबा बुडा नाही राहत का तिथं, त्या बुड्यानंच बोरं दिले म्हणते, तर माझ्या पोराला काहीतरी केलं म्हणते त्यानं, करणी केली म्हणते, अशी म्हणून राहिली ते काकू तर.
नाटजी जवाई काही पण हे गंगीनं कधी कधी काही गोष्टी करते बाई, दिमाग नसल्यावानी. तो बुडा तर चांगला आहे जी. आ
आजी मी तेच म्हटलं मामीजी, पण त्या काकू काय म्हणते जेव्हापासून त्या बुड्याजवळची बोरं खाल्ली ना म्हणते माझ्या पोरानं, तेव्हापासूनची तब्येत खराब झाली म्हणते माझ्या पोराची. दोन तीन दिवसापासूनच तब्येत खराब आहे म्हणते माझ्या पोराची, आणि आज अं, चक्कर आला म्हणे.
मग पिंकी नाही खाल्ले रे बोल. आ रुद्र नाही खाल्ले, पिंकी नाही खाल्ले, मग त्याले नसतं झालं का काही?
काय सांगावं आता. अं, जाऊ का मग मी घरी जाऊ का? हा हो आई.
जा जा तुम्ही घरी जा. अं, नाही का अं, आ- आज माझ्या घरी जेव जा. तो निर्मलाबाईचं सगळं जेवण इकडं घेऊन आलो आम्ही, तर माझ्या घरी आहे बनवलेलं. जा. पिंकीने काही खिचडी मांडून ठेवली थोडीशी, तिला मांडू बाई म्हटलं थोडीशी कशी बशी, तर जा जा तिकडं घरी जेवाले.
हा, बरं बरं ठीक आहे ना.
ते कोणत्या याच्यात आहे ते तर सांग, कोणत्या वार्डात आहे तर बैता पोट्ट्या.
वरतच आहे, वरता वरता पहिल्या वाड्यात आहे, पहिल्या वाड्यात आहे, जा वर.
चला पट पट.
काही नवीन नवीन ऐकायला भेटते बाई. आ
लहान लेकराचं म्हटलं तर जीव घाबरल्यावानी वाटते हो. अंत आहे का नाही? मोठ्या माणसाचं असलं तर कसं सहनशक्ती राहते, सर्व राहते. लहान लेकराचं आता एक तर तिचा नवराही नाही हो इथं घरी, तोय बी बाहेर गावी आहे. कधी येते? उद्या येते म्हणते बापा. बसला तो पॅसेंजर का काहीतरी आहे म्हणते बापा, त्याच्यात बसला म्हणते तो. तर या ना उद्या सकाळपर्यंत नऊ दहा वाजेपर्यंत येऊन जाईन. इकडंच येणार आहे वाटते डायरेक्ट दवाखान्यातच.